नमस्कार, मी रुचिरा देसाई पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. आज पुन्हा एकदा मी एका धार्मिक स्थळी आलेली आहे आणि ते स्थळ आहे अकोल्यामधील Aurangpur या गावामध्ये. Aurangpur या गावामध्ये एक प्रसिद्ध मंदिर आहे ओंकारेश्वराचं. तिथेच मी आज आलेली आहे आणि या मंदिराची खूप काही विशेषता आहे. तर मी मंदिराचं दर्शन ऑलरेडी घेतलेलं आहे, पण इथे काही ग्रामस्थ बसलेले आहेत. आपण त्यांना विचारू या मंदिराची काय काय विशेषता आहे, कधीपासून हे मंदिर बांधण्यात आलं, आपण जाणून घेऊया. या माझ्या. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
रवी वाळू.
आपलं?
आमचं नाव ताबाजी वाळूज.
आपलं?
भाऊसाहेब पाचपुते.
आणि तुमचं?
राजू देशमाने.
तुमचं खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला सगळ्यांना नमस्कार.
हो. हो.
ॲक्च्युली आम्हाला सगळ्यांना जाणून घ्यायचं आहे, हे मंदिर जे आहे मागे, हे हनुमानाचं मंदिर आहे, बरोबर?
हो.
आणि हे ओंकारेश्वराचं म्हणजे शंकराचं मंदिर आहे.
ओंकार. हो.
तर हे मंदिर कधी बांधण्यात आलं?
हे 1929 साली बांधलेले.
अच्छा, म्हणजे खूप पूर्वी बांधलेलं आहे.
हा, पूर्वी. हो हो.
आणि मग हे अच्छा.
पूर्वजांनी बांधलेले आमचं म्हणजे. हो.
आणि हे मंदिर?
हे 2011 मध्ये बांधले.
अच्छा, मग हे मंदिर बांधण्यामागे काय म्हणजे काय होतं किंवा तुम्ही कधी बांधलं आणि काय त्याची विशेषता काय आहे?
हो. हे असं आहे, हे आमचं जुने जे पूर्वज होते त्या लोकांचा नवसाचा महादेव होता, शिखर शिंगणापूर.
हं. हं, हं, हं. अच्छा. हं, हं. अच्छा, शिखर शिंगणापूर.
हा हा, त्या तिथे जात असतात आमचे लोक.
ओके. ओके. हं.
इडून पाणी घेऊन तिथे जायचं, तिकडून कावडीची धार घालायची पायी पायी आणि परत यायचं.
हं, हं, हं. हं.
तो असा आमचा नवसाचा महादेव आहे. त्याला जो नवस जो बोलत तो.
म्हणजे गावातल्या लोकांनी नवस बोललेला होता.
हो.
मग इथून तुम्ही कावड घेऊन जाता आणि तिथे मग ते पाणी
जातो. हो. तिथे धार घालतो देवाला.
हां.
हो हो.
आणि मग पुन्हा तुम्ही इथे येता.
हो, परत असं.
अच्छा.
हा.
म्हणजे 15 दिवस पायी प्रवास असतो.
हो, 7 दिवस जायला आणि 7 दिवस यायला.
ऐक हां. म्हणजे या गावातली मंडळी सगळी एकत्र येऊन 7 दिवस इथून शिखर शिंगणापूर, शिखर
शिखर शिंगणापूर 350 किलोमीटर पायी जायला.
ओके.
हा, यायला पायी.
350 किलोमीटर दूर ते मंदिर आहे. मंदिर आहे ना? हां.
हो, मंदिर आहे शिखर.
तिथे ते जातात आणि तिथून पुन्हा चालत पायी इथे येतात. आणि हा नवस असतो तुमचा, तुम्हा लोकांचा.
हो हो.
ओके. आणि मग इथे काय होतं?
तिथे आल्यानंतर चैत्र महिन्यात आमची चतुर्थीच्या दिवशी कावडीची यात्रा राहते. हा हा हा.
अच्छा, हां. इथे असंख्य लोकं येतात. मी ऐकलं होतं म्हणजे भरपूर.
6-7 हजार लोक येते. आमच्या भंडारा बिंडारा राहतो आणि मग तो भंडारा बिंडारा झाले लोक कावड नाचवी त्या कार्यक्रम होते, दर्शन घेते.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मस्त कार्यक्रम राहतो.
अच्छा.
अन्नदान विन्नदान राहतं भरपूर.
हं, हं, हं. म्हणजे तुम्ही सगळे गावकरी मिळून हे करता?
हो.
ट्रस्ट आहे का तुमची?
ट्रस्ट आहे ना आमची. ट्रस्ट आत्ता झाली आमची.
अच्छा. ओके.
पण हा जवळ हा 300-350 वर्षापासून लोक पायी पायी जाऊन येऊन करते.
अच्छा, मग हे मंदिर तुम्ही त्या नवसामुळे बांधलं का?
हा हा, नंतर आम्ही बांधले नवसामुळे.
गावकऱ्यांनी एकत्र येऊन.
हो हो.
म्हणजे 300-350 वर्षापासून ह्यांचा हा नवसाचा जो कार्यक्रम, हा महादेव आहे.
महादेव, नवसाचा महादेव.
येस, नवसाचा महादेव जो आहे, देवाची जे काही श्रद्धा भाविकांची इथे आहे त्याप्रमाणे ते 300 किलोमीटर चालत जातात, चालत येतात. जवळजवळ 15 दिवसाचा प्रवास ही सगळी गावकरी मंडळी एकत्र करतात. आणि ही एक वेगळीच विशेषता आहे की त्या नवसामुळे सर्व गावकरी एकत्र येऊन इथे छान अन्नदान करतात आल्यावरती आणि एक मोठा असा कार्यक्रम इथे साजरा केला जातो. ही या औरंगपूरच्या लोकांची खरीच एक मोठी विशेषता आहे. प्रत्येक मंदिरामध्ये प्रत्येक जागी एक वेगवेगळी विशेषता असते, तशी ह्यांची एक नवसाची विशेषता. त्यानिमित्ताने मुंबईकडनं गावाकडची सगळी माणसं एकत्र येऊन खूप सुंदर असा कार्यक्रम तयार करतात. आणि त्या नवसासाठीच त्यांनी नंतर काही दिवसांनी, मला वाटतं कधी
2000.
2011मध्ये हे ओंकारेश्वराचं सुंदर असं मंदिर त्यांनी उभारलं आणि अतिशय सुंदर हे मंदिर आहे. त्याचप्रमाणे 1929 साली हे जे सागामध्ये, हे जे पूर्ण जे तुम्हाला लाकडं दिसत आहेत, ही तेव्हापासूनची सागामध्ये बांधलेलं हे जे मंदिर आहे 1929 साली बांधलेलं.
हा.
अजूनही ते मंदिर आणि आता हे ओंकारेश्वराचं बांधलेलं मंदिर आणि त्याची ठेवलेली स्वच्छता, त्यांना सांभाळणं आणि परत हा आजूबाजूचा परिसर तुम्ही बघताय, ते बघितल्यावरच आपल्याला कळतं की औरंगपूरच्या लोकांनी किती स्वच्छता आणि नीटनेटकेपणा इथे ह्या मंदिराबाहेरही मंदिरातही ठेवलेला आहे. आणि एक सुस्वच्छ मोठं असं परिसर, आजूबाजूला छान मोठे मोठे खांब आणि छान असा हा एक सभामंडप सुद्धा इथे बाहेर असा मंदिराबाहेर आहे. आणि सुंदर असं हे मंदिर जे बघून मी खूप प्रसन्न झाली. गावकरी ह्या मंडळींना भेटून मला सुद्धा खूप आनंद झाला. खूप खूप धन्यवाद तुमचं की तुम्ही मला ही माहिती दिलीत.
हो हो.
सो thank you. आणि अशा तऱ्हेने ह्या ओंकारेश्वराचं आपण ह्या मंदिरात एकदा जाऊ आणि दर्शन सुद्धा घेऊ. या तुम्ही बरोबर. वाव, उंच आणि छान पूर्वीचं बांधकाम. आताच्या बांधकामामध्ये आणि पूर्वीच्या बांधकामामध्ये खरंच खूप फरक असतो आणि काहीतरी असं वेगळं छान सुरेख असं मंदिर इथे आहे. हे हनुमानाचं मंदिर आहे. प्रत्येक गावोगावी हनुमानाचं मंदिर असतं, त्याप्रमाणे हे 1929 साली बांधलेलं सुंदर असं छान मंदिर हे आहे. आणि बाजूलाच विठ्ठल रुक्माई सुद्धा आहे. आपण दर्शन घेऊ.
सुंदर अशी विठ्ठल रुक्माईची मूर्ती आणि वेगळंच असं काहीतरी. तुम्ही असं वरती जरी बघितलं तरी तुम्हाला दिसेल की छान असं म्हणजे पूर्वीच्या काळी राजे महाराजांचे कसे असे आलिशान हे असायच्या हवेली त्या टाईपमध्ये आहे. कौलारू आहे पण अतिशय सुंदर आणि छान मंदिर असं त्यांनी बांधलेलं आहे. आणि ह्या मंदिराला जपूनच 2011 साली त्यांनी जी स्वयंभू म्हणजे शंकराचं ओंकारेश्वराचं मंदिर बांधले ते आता आपण बघूया. आता आपण ओंकारेश्वराकडे वळू, नंदीचं दर्शन घेऊ. मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा चैत्र कृष्ण अष्टमी 2/5/2013, ओंकारेश्वर मंदिर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. वाव. तर हे होतं Aurangpur येथील ओंकारेश्वराचं मंदिर. आणि बरोबरच आपण बघितलं ह्याच मंदिराबरोबर जे पूर्वी बांधलेलं आहे हनुमानाचं मंदिर. आणि हे मंदिर म्हणजे असं म्हणतात शंभरात एखादी अशी मूर्ती असते, दक्षिण मूर्ती आहे ती हनुमानाची. सो असं होतं या मंदिराची विशेषता. या आता आजूबाजूचा आपण परिसर बघू. या आता आजूबाजूचा परिसर बघू. खूप शांत प्रसन्न ठिकाणी, आजूबाजूला प्रत्येकाची घरं आणि असं एक गावात हे सुंदर असं ओंकारेश्वराचं मंदिर आपण बघितलं. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला आणि साक्षात स्वयंभू ओंकारेश्वराचं आपण दर्शन घेतलं ते कसं वाटलं हे नक्की मला कळवा. तुमच्या प्रतिक्रिया खरंच खूप महत्त्वाच्या आहेत, त्या नक्की द्या. आता भेटू पुन्हा एका व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.